सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सणानिमित्त मोठ्या प्रमाणामध्ये अनेक लोक हे उपद्रव करण्याची शंका नाकारता येत नाही. त्यामुळेच गोंदिया पोलिसांनी गणेशोत्सव व ईद ए मिलाद सण सोबतच आल्याने या सणानिमित्त रूट मार्च काढण्यात आला. यावेळी स्वतः गोंदियाचे पोलीस अधीक्षक गोरख भामरे हे सुद्धा या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. तर सर्व नागरिकांनी शांततेत सण उत्सव साजरा करावे असे आवाहन केले. गोंदिया शहरातील राजलक्ष्मी चौक येथून काढण्यात आलं. तर गोंदिया शहरातील राजलक्ष्मी चौक येथून हा रूट मार्च काढण्यात आला असून मुख्य बाजार फिरत जास्त चौक या ठिकाणी हा रूट मार्च संपवण्यात आला. यावेळी शंभरच्या वर पोलीस अधिकारी व कर्मचारी रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. कुठलाही अनुचित प्रकार घडल्यास तात्काळ संबंधित पोलीस स्टेशन आणि एकशे बारा क्रमांकावर कॉल करावे असे आवाहन देखील गोंदिया जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी यावेळी केलंय.
गोंदिया शहरामध्ये आज अ, आम्ही गोंदिया शहर पोलीस स्टेशन आणि रामनगर देऊन आज रूट मार्च काढण्यात आला होता. आपल्या इथे सोळा तारखेला ईद ए मिलादची मिरवणूक आणि त्यानंतर अ, गणपती विसर्जनची मिरवणूक निघणार आहे. तर त्या अ, विसर्जन मार्गाची आणि मिरवणूक मार्गाची पाहणी आणि त्या मार्गावरील इतर ज्या अडचणी आहेत त्याचा आढावा घेण्यासाठी आपण आज रूट मार्च काढला होता. रूट मार्चसाठी आपण अ, जे कर्मचारी हजर झाले होते त्यांना आपण आज ब्रिफिंग केलेली आहे बंदोबस्त संदर्भाने. एकंदरीत अ, या उद्देशाने आज आपण इथे बाहेर आलो होतो.
सर, सध्या सणासुदीचे दिवस आहेत, नागरिकांना काय आवाहन कराल?
मी नागरिकांना एवढंच आवाहन करू की अ, त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यांना कोणत्याही अडचणी असेल, काही प्रॉब्लेम असेल, ते आम्हाला कधीही संपर्कात साधू शकतात आणि नागरिकांनी सुद्धा नियमामध्ये राहून हे सण उत्सव साजरे करावेत असे आमचं आवाहन या निमित्तानं राहणार आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.